नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम मराठी न्यूज चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे. बीड हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संपत्ती जप्त करा असं देवेंद्र फडणवीसांचे सी आय डी महासंचालकांना आदेश आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे याविषयी आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. massajogचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आता पोलीस आणि सी आय डीकडून तपासाची सूत्रे वेगाने फिरवली जात आहे. देशमुख हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. आता या प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहे त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सी आय डीचे अतिरिक्त महासंचालक बुर्डे यांना दिले आहेत. बीड हत्या प्रकरणात वीस दिवस उलटले आहेत. हत्या प्रकरणातील सात पैकी चार आरोपींना अटक करण्यात आली असून तीन आरोपी अद्यापही फरार आहे. या फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करा, तसेच धनंजय मुंडे यांना हाकला आणि वाल्मिकी कराडला अटक करा अशी मागणी सर्व पक्षीय नेत्यांनी केली आहे. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीसांनी मोठा निर्णय घेतला आहे. बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहे त्यांची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा असे आदेश सी आय डीचे अतिरिक्त महासंचालक बुरडे यांना देण्यात आले आहे. त्याचबरोबर बंदुकीसोबत ज्यांचे ज्यांचे फोटो आहेत ते जर खरे असतील तर त्या सर्वांचे परवाने रद्द करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा असे आदेश बीड पोलीस अधीक्षकांना देण्यात आले आहेत आणि तातडीने फेर आढावा घ्या अशा देखील सूचना देण्यात आलेल्या आहे. जिल्ह्यातील massajogचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चाला संभाजीराजे छत्रपती, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, अभिमन्यू पवार, नरेंद्र पाटील, ज्योती मेटकर आणि दीपक केदार यांनी संबोधित केले. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवीने सुद्धा मोर्चाला संबोधित केले आहे. तरीही या संपूर्ण घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी एम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.